नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं, तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे हनुमान यात्रेनिमित्त. या मैदानात आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी भोसरे उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 15 एप्रिल ओपन मैदान भोसरेकरांचं. या. तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आपल्यासोबत यात्रा घेऊन ग्रामस्थ मंडळ भोसरेकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 15 एप्रिल ओपन मैदान नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता हनुमान यात्रेचं सालाबाद प्रमाणे हे वर्षी मैदान आहे, कसं होणार मैदान, नियोजन कसं आहे?
यावर्षी मैदान दरवर्षीप्रमाणेच ओपनचं मैदान होणार आहे. आणि यात्रा कमिटी म्हणजे तुमच्या या ह्याच्यानुसार संघटनेच्या नियमानुसार मैदान होईल.
संघटनेच्या नियमानुसार. बर, ओळख वशिला काय?
तसं काही नाही चालणार.
पाहुणा रावळा काय?
निष्पक्षपाती मैदान होणार.
नक्कीच. दुसरी गोष्ट, <clears throat> पल्ला किती आता आपला साधारणतः?
पल्ला साधारणतः 900 फूट आहे.
900 फूट.
हा.
बरं, खाली सुट्टीला पट्टी, कॅमेरा?
सर्व आहे, पट्टी कॅमेरा सर्व राहणार.
वरती 2 कॅमेरे, खाली एक कॅमेरा.
वरती 2 कॅमेरा, खाली एक कॅमेरा राहणार.
मैदान संघटने नियमानुसार आहे.
संघटनेच्या नियमानुसारच मैदान होईल.
जे नियम आहे सगळे पाळले जातील.
सगळे पाळले जातील.
बरं, मैदानात कुठं मारहाण झाली, काय शेपूट चावला, ती गाडी बाद केली जाणार का?
बाद केली जाणार.
ओळख वशिला पाहुणा रावळा
काही काय तसलं काही सुद्धा चालणार नाही.
गावची गाडी असली तरी नियमानुसार.
नियमानुसारच सर्व मैदान होईल.
नक्कीच. बरं, <clears throat> आपला तर यात्रेचं मैदान आहे, गाडी कमी जास्त आली, बक्षीस सगळे रितसर दिले जाणार का?
रीतसर बक्षीस सर्व दिलं जाणार.
काय त्यात अजिबात कमी नाही.
कमी जास्त काय नाही होणार.
म्हणजे थोडक्यात आपलं यात्रेचं मैदान नावासाठी आहे.
नावासाठी.
बैलगाडी मालकाला काय सांगाल तुम्ही मैदाना संदर्भात?
बैलगाडी मालकांनी सर्वांनी यावं, ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं, मैदान हे व्यवस्थितच होणार.
नक्कीच. मित्रांनो, यात्रा आता प्रत्येक ठिकाणी आपण बघतो, प्रत्येक गावांची यात्रा चालू आहेत.
हनुमान जयंती आली आता, हनुमान जयंती निमित्त भोसरेकरांचं ओपनचं मैदान आहे. त्यांनी सांगितलं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आहे. ओळख वशिला पार्सलिटी काय नाही. गावची गाडी असू द्या कोणाची, जी जिथनं रितसर निघेल तिथनं पळणार. पल्ला साधारणतः 900 फूट आहे. फाटे आपल्याला माहिती आहे, भोसऱ्याचं रान गावच्या बाजूलाच फाटे असल्यामुळे काय अडचण नाही. पुढच्या बाजूला आता पिकं निघाल्यामुळे काहीच अडचण नाही. तर लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. आपली ऑनलाईन नोंदणी सुरू झाली ना?
हो, झाली.
भोसरे मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली. आज दिनांक 10 एप्रिल 2025 ते 14 एप्रिल 2025 पर्यंत ऑनलाईन नोंदणी असेल. जे बैलगाडी मालक भोसरे मैदान ओपन मैदानाला पळणार आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करायचे. बरं, मैदानामध्ये पाण्याची सोय वगैरे केली जाईल का?
पाण्याची सोय केली जाणार.
कारण आता उन्हाळा भरपूर आहे, आपण बघतो.
पाण्याची सोय जनावरांना केली जाणार, माणसांना पण केली जाणार.
नक्कीच. बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल तुम्ही? तुमच्या गावच्या मैदानात आता काय आव्हान कराल जास्त?
बैलगाडी मालकाने जास्तीत जास्त यावं आणि आमच्या यात्रेचं मैदान उत्कृष्ट पार पडावं एवढीच विनंती राहील.
नक्कीच. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता, तुम्ही या क्षेत्रात कमी आहे परंतु एक गावचं मैदान म्हणून काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी शर्यतीबाबत मी एवढंच सांगू इच्छितो की हनुमान देवस्थान व ग्रामस्थमार्फत हे बैलगाडी शर्यतीचं मैदान होणार आहे. यात कुठल्याही प्रकारची वशिलाबाजी किंवा काहीही होणार नाही आहे. सर्व गाडी मालकांनी यात सहभागी व्हावं. कुणाचेही जे काही संघटनेचे नियम आहेत त्याच्याप्रमाणेच सर्व इथं न्यायनिवाडा केला जाईल.
मैदान पार पडणार. बरोबर.
कुठल्याही वशिलाबाजी किंवा गावच्या गाडीसाठी वेगळा नियम, पाहुणारवाळ्याच्या गाडीला वेगळा नियम असं काही केलं जाणार नाही. बाकी जे बैलगाड्यांसाठी लोकांच्यासाठी जे काही व्यवस्था लागते पाणी वगैरे त्याची सगळी सोय केली जाणार आहे. आणि आमच्या गावच्या यात्रेत बैलगाड्याचा मोठा भविष्यात मोठा अड्डा करण्याचे आमचा मानस आहे.
नियोजन आहे. बर.
तरी जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी त्यात सहभागी व्हावं व आमच्या यात्रेच्या बैलगाडी शर्यतीला चांगलं स्वरूप आणावं ही सर्व बैलगाडी मालकांना विनंती राहील.
नक्कीच. साहेब, आता तुम्ही जसं बोलला यात्रेचं मैदान, तुम्ही म्हणला की भविष्यात आम्ही अजून ह्याच्यापेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न करू. यात्रा म्हणलं की साहेब गावचा एकोप असतो, सगळं गाव एकत्र असतं.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे बक्षीस सुद्धा आता या मैदानामध्ये आपल्या 15च्या जेवढे आहेत तेवढे दिली जाणार का सगळे?
हो, सर्व सगळं जे काय फेरे आहेत त्या सगळ्यांना बक्षीस दिलं जाणार आहे. फेऱ्यात पहिला नंबर येणाऱ्याला पण बक्षीस दिलं जाणार आहे.
नक्कीच. मित्रांनो, आता कसं असतं, प्रत्येक गावामध्ये बैलगाडी शर्यती प्रत्येक गावामध्ये होत असते.
साहेबांचं सांगायचं म्हणलं तर साहेब थोडे ह्या क्षेत्रापासून थोडे लांब आहेत, कारण त्यांचं क्षेत्र नाही, परंतु ते गावचं मैदान म्हणून ते या ठिकाणी उपस्थित झालेले. साहेबांनी सुद्धा सांगितलं की कुठल्याही प्रकारे फॅसिलिटी नाही, ओळख नाही, वशिला पाहुणा नाही, गावचा नाही, जे संघटित नियम आहेत, जे आपले रोजचे नियम, तेच या ठिकाणी मैदानात असणार आहेत. तर येत्या 15 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून भोसरे मैदानात शोभा वाढवा. पुन्हा एकदा विनंती, या मैदानाची ऑनलाईन नावनोंदणी सुरू झाली. जे बैलगाडी मालक भोसरे मैदानाला पळणार आहेत त्यांनी लवकरात लवकर येऊन ऑनलाईन नावनोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ भोसरे यांना सहकार्य करायचे. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग भलं.